केंद्र शासनाने कांद्यावरील निर्यात मूल्य रद्द केल्यामुळे लासलगाव, मनमाडसह नाशिक जिल्ह्यातील शेतकरी आणि व्यापारी यांना किती फायदा होणार आहे हे येणारी वेळच सांगेल. मात्र शेतकऱ्यांना याचा काहीच फायदा होणार नाही, कारण शेतकऱ्यांकडे कांदा शिल्लक नसल्याने सरकारला उशिरा आल्याचे शहाणपण असे मत शेतकरी बांधवांनी व्यक्त केलंय. मात्र जो निर्णय घेतला आहे तो कायम ठेवावा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या कांद्याला जास्त भाव मिळून शेतकऱ्यांना दोन पैसे मिळतील.
केंद्र सरकारने जो निर्णय घेतला हा चांगला निर्णय घेतला, परंतु हा काय आज शेतकऱ्याच्या फायद्याचा निर्णय नाही. हा लेट शहाणपण सुचलेलं आहे सरकारला. आणि हा जो आज कांदा शिल्लक आहे हा व्यापारी NCCF NAFED यांनी जो खरेदी केलेला कांदा तो शिल्लक आहे. शेतकऱ्याकडे कुठलाही कांदा शिल्लक नाही, 10-5 शेतकऱ्यांकडेच कांदा शिल्लक आहे. म्हणून विशेषतः जो फायदा झाला हा शेतकऱ्यांना काही त्याचा फायदा होणार नाही. म्हणजे हे जे आज जो धोरण ठरवलं आहे, अजून निर्यात मूल्य 20% बाकी आहे आणि शुल्क हटवलेलं आहे, हे कंटिन्यू ठेवावं. म्हणजे जो भविष्यात जो कांदा येणार आहे रांगडा पोळ, हा शेतकऱ्याला याचा फायदा होईल. जर शेतकऱ्यांनी हे धोरण फक्त आता दाखवायपुरतंच ठेवलं आणि पुढं जर हे धोरण बंद केलं, निर्यात बंदी केली, निर्यात शुल्क वाढवले, निर्यात मूल्य वाढवलं, तर त्याचा शेतकऱ्यांना काही एक फायदा होणार नाही. शेतकऱ्याला जर फायदा खरंच करून द्यायचा असेल तर आजचं धोरण हे त्यांनी कंटिन्यू 6 महिने ठेवलं पाहिजे.
जनजागर मराठीसाठी अमीन शेख, मनमाड.